ब्राह्मणवाड्याचा इन्चार्ज कोणाकडे?
हा.
ब्राह्मणवाड्याचा इन्चार्ज कोण आहे?
शिर्के, शिर्के म्हणून वनपाल.
तुम्ही नाही का?
हा.
तुम्ही नाही का?
काय?
तुम्ही नाही का इथं?
आहे ना, आहे ना, मी आहे ना.
आणि शिर्के कोण आहे मग?
अरे ते काय काम आहे ते बोला व्यवस्थित पहिले.
अहो म्हणले इथे 3 दिवस आहे ना, पण तुम्ही सांगा ना मॅडम.
तुम्ही काय आहे, हे काय आहे, ते काय आहे, काय बोलायचे, काय बोलताय तुम्ही?
म्हणजे इथं मेन कोण आहे ब्राह्मणवाड्यात?
तुम्हाला ते माहिती नाही, व्यवस्थित सांगा कोण तुम्ही, कोण तुम्ही काय आहे, हे काय आहे, ते काय आहे, कोणाशी बोलताय, काय बोलताय, तुम्हाला कोण पाहिजे तर सांगा मला.
अहो म्हणजे म्हणलं इथं फॉरेस्टचा इन्चार्ज कोण आहे इथं मेन सध्या?
अहो तुमच्या गावामध्ये लेडीज राहते आमची फॉरेस्टची वनरक्षक आहे, तुम्हाला माहिती नाही अजून काय माहिती करायचं काय आहे तुम्हाला?
मग ते जे लेडीज ते कोण नाही?
तुम्ही ब्राह्मण, मला मला म्हणा, मला एक सांगा, तुम्ही ब्राह्मणवाल्याला असता का बाहेर असता?
आम्ही बाहेर नसतो, गावातच आहे.
हां,
गावातच असतो.
गावातच राहता ना?
हां.
मग फॉरेस्टचे कर्मचारी तिथं ब्राह्मणवाड्याला राहता, माहिती नाही का तुम्हाला?
कुठे राहतात ब्राह्मणवाड्यात?
तिथं ऑफिस आहे माहिती का हे तरी?
कुठं ऑफिस आहे?
अरे मग काय तुम्हाला काहीच माहिती नाही याच्या अर्थ.
आणि ते टेमगिरे मॅडम हे ते असतात का इथं?
हां, टेंबरे मॅडम बरोबर. हां,
ते असतात का इथं?
मग तेच राहतं ना तिथं, कंटिन्यू राहतं ते, तिथंच राहायला आहे ना ते, ब्राह्मणवाड्याला राहायला.
आणि तुम्ही कुठं असता साहेब?
हां,
तुम्ही कुठं असता?
मी अकोल्याला राहतो.
म्हणजे तुमचा संबंध नाही का इथं ब्राह्मणवाड्याशी?
नाही, मी नाही राहत तिथं.
मग जर मी तुम्हाला तेच विचारतोय, जो इन्चार्ज आहे तो सांगा ना मला इथला कोण आहे बुवा मी.
अहो मग इन्चार्ज म्हणजे कसं असतं, मी तालुक्याचे अधिकारी.
कसं आहे साहेब, ऐका ना, बरोबर आहे.
हां.
तुम्ही आता जे बोलता ना, तुम्हाला काय करायचं कोण करायचं, मी एक सर्वसामान्य माणूस आहे असं जरा आपण प्रेमाने बोला ना जरा.
अहो प्रेम, अहो तुम्ही काय म्हणताय, तुम्ही काय, तुमची बोलायची पद्धत बरोबर नाही ना.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, मी ऐका ना, मी पत्रकार आहे गावकरीचा, ऐक ऐक मग मी लय प्रेमाने तुमच्याशी बोलतोय, ऐका.
हां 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 हां.
कॉल रेकॉर्डला ठेवलाय. तुमची जी भाषा आहे ना ती योग्य नाही साहेब. कोणी असो, तुम्ही ऐका, सेवक आहे तुम्ही, असं नाही बोलायला पाहिजे तुम्ही.
अहो बास. हां हां.
आज 3 दिवस झाले जंगल पेटली तिथं, झाडं पेटली, 3 दिवसात एकाने विजावलं नाही शिंदेवाडी पट्ट्यात.
कुठं
का नाही विजावलं तुमचं?
कुठं असं होणारच, असं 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 होणारच नाही, विजवलं नाही.
का नाही विजावले? आता हे बघा, बाईट घेतो मी आज शेतकऱ्यांची.
आमचे लोक कंटिन्यू,
ऐका ऐका ऐका, आज मी हा ऐका, आज मी शेतकऱ्यांची बाईट घेणारच आहे, काही विषय नाही बरं का.
तुम्ही पत्रकार आहे ना, असं असं होणारच नाही.
पण 3 दिवसात तुम्हाला ती झाडं विजावता नाही आली, त्याची शूटिंग बिटिंग मी सगळी काढलेली आहे, अजूनही ती पेटलेली आहे.
बरं बरं.
हा, तर मला फक्त इथलं कोण आहे तेच माहिती करायचं होतं. पण तुमची जी बोलायची पद्धत आहे ना, तुम्हाला माहिती नाही, मला सगळं माहिती आहे. दर टायमाला कंप्लेंट आहेत माझ्या. आणि तुमची जी भाषा आहे ना साहेब, ती योग्य नाही.
तुम्ही नाही नाही, तुम्ही जे म्हणताय ना, तुमचं काही असेल, तुमचं काही हे तर
हां हां, तुम्ही जे पहिल्यांदा स्टार्टिंगची जी भाषा आहे ना ती योग्य नाही. तुम्हाला काय माहिती नाही, हे नाही माहिती नाही. अहो सर्वसामान्य माणूस आहे, प्रेमाने फोन करतो, नीट बोला ना त्याच्याशी.
मग तुम्ही, अहो मग मी तेच म्हणतोय तुम्हाला काय.
तुम्ही सांगा ना, अहो माझा ब्राह्मणवाड्याशी तुम्ही म्हणायचं ना साहेब, ऐका, तुम्ही म्हणायचं ना साहेब माझा ब्राह्मणवाड्याशी काही संबंध नाही, ते टेमगिरी मॅडम पाहतील.
हां
तुम्ही बोलले का?
हां.
टेमगिरी मॅडमला किती कॉल करतो, एक बी उचलत नाही ती मॅडम फोन.
असं होणारच नाही, असं होणारच नाही,
दाखवू का कॉल हिस्ट्री टाकू का तुम्हाला व्हॉट्सअपला?
असं होणारच नाही. आमचे लोक ते असं ते
व्हॉट्सअपला कॉल हिस्ट्री टाकू का? व्हॉट्सअपला कॉल हिस्ट्री टाकू?
तुम्ही हे बघा, तुमचं दुखणं कुठं आहे, कुठनं कुठं आहे ते सांगा व्यवस्थित, काय म्हणायचं तुम्हाला.
हां. माझं काय दुखणं आहे साहेब, मी पत्रकार आहे, लोकांसाठी काम करतो, दुखण्याचा काय संबंध आहे?
मग मग पत्र लोकांसाठी काम करताना मला माहिती आपण नाही, तसं शक्यच नाही, शक्यच नाही.
हा, 3 दिवसात तुम्हाला 3 दिवसात तुम्हाला पेटलेली झाडं काय पेटवता नाही?
मी ॲक्सेप्टच करून घेणार नाही त्या गोष्टीला. 3 दिवसा अहो कुठंच नाही, काही नाही. पिवार आला असं माझ्याकडे, काही तसं कुठल्याही प्रकारचं काही नाही.
मग एक काम करतो व्हॉट्सअपला आहे ना, एक ऐका ऐका,
तुम्हाला जर अडचण आहे, तुम्हाला जर अडचण आहे, तुम्हाला अडचण आहे, तुम्हाला तुमचा काय प्रॉब्लेम मला समजतो, सर्व माहिती आहे मला तुमचा काय प्रॉब्लेम आहे.
हा एक काम करतो, फोन ठेवतो आणि व्हॉट्सअपला लगेच फोटो टाकवतो ऑन टाईम आणि ऑन लोकेशनचे आत्ताचे पेटलेल्या झाडांचे.
तसं अजिबात नाही. 3 दिवसापासून म्हणताय ना, अहो काल परवा मी तिथं होतो ब्राह्मणवाड्याला.
काय बोलते, थांबा थांबा थांबा, आता थांबा, फोन चालू राहू द्या, थांबा, इथे शेतकरी ते सांगतील.
तुम्ही कसं काय बोलते तुम्ही?
हो, ब्राह्मणवाड्यात किती दिवसापासून आग लागली शिंदेवाडी?
बरेच दिवसापासून चालू आहे सर.
2-3 दिवस झाले ना पेटलेली झाडे. बोला यांना सांगा जरा, यांना सांगा साहेब, बोला
2-3 दिवस झाले साहेब.
अहो मी काय म्हणतो, माझं ऐकून घ्या. तिथं आहे ना मालकी क्षेत्र आणि रिझर्व्ह फॉरेस्ट लागून आहे, बरोबर आहे. तुम्ही मालकी क्षेत्र बी टेकडी, तिथं जे जंगल डोंगराळ भाग आहे ना, तो मालकीचा पण आहे तिथं.
हा
तर मालकी पण हा आहे का नाही?
आहे आहे.
मग मी अहो मी स्वतः काल परवा तिथं होतो. मी विचारलं स्टाफला की ते हे कसं काय साहेब, म्हणे हे मालकी ऐका ना, तुम्ही ऐका ना, माझं ऐकून घ्या.
साहेब. पण मग आहे ना, ऐका ना, मग तुमचं जे फॉरेस्टवाले त्यांनी ती आग विझवायचीच नाही का?
मग अहो मी काय म्हणतो, तुमच्या मालकीमध्ये कसं येतील ते विजवायला? तुम्ही मालकी पेटून देतात तुमच्या फायद्यासाठी.
म्हणजे जर रस्त्याच्या कडेला जी झाड पेटलेली आहे ती मालकीतली सगळ्यांची.
नाही नाही, मी काय म्हणतो, तुमच्या फायद्यासाठी तुम्ही मालकी, अहो तुमच्यामुळे उलट आम्हाला त्रास होतोय.
एक मिनिट ऐका ना, मला साहेब माझ्या माहितीसाठी ऐका ना, माझ्या माहितीसाठी सांगा.
तुम्ही तुम्ही तुमच्या मालक्या पेटवत फिरता, आमच्या त्याच्यामुळे जंगल जळतो माहिती का? मग तुमच्या
माझ्या माहिती माझ्या
मालक्या विजवायला स्टाफला पाठवायचं का मी आता?
ऐका ऐका, माझ्या माहितीसाठी सांगा, मला माहिती नाही ना. मग मला सांगा, रस्त्याच्या कडेची जी झाडं पेटलेली ती मालकीमध्ये आहे का सगळी?
कसले?
रस्त्याच्या कडेनी जो शिंदेवाडीचा भाग आहे, शिंदेवाडीला जो ओतूर ब्राम्हणवाडा रस्ता आहे, बरोबर?
हां हां
तो ओतूर ब्राम्हणवाडा रस्त्याला जे कडेला जी झाडं पेटलेली आहेत आता ती मालकीमधली सगळी?
हां. मग रस्त्याचा माझा काही एक संबंध नाही. तुम्ही ते B&C वाल्यांकडे जा आणि तो कुठे जा, मी काय करणार त्याला रस्त्याच्या बाजूला जड आलं तर?
मग
अहो मालकीवाल्याने जाळलं असेल तिथं.
हा, पण मग त्याचा फॉरेस्टशी काही संबंध येत नाही का? मला एवढंच विचारायचं.
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नाही नाही रस्त्याच्या
हा, मग मला तशी बातमी बनवायला काय नाही बाकी असं आहे ना.
हां
मला अशी बातमी तयार करायला फॉरेस्टशी याच्याशी काही संबंध नाही, म्हणजे मला टाकता येईल.
नाही, लिहून द्या तुम्ही. रस्त्याच्या बाजूला तुम्ही म्हटलं मालकीवाल्याने जाळलं असेल तिथं, वन विभाग काय करेल तिथं?
हा
आमच्या मालकी, आमची रिझर्व फॉरेस्टच नाही आहे तिथं.
हा, म्हणजे ना मी तशी बातमी बनवतो की फॉरेस्ट म्हणते आमचा याच्याशी कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही.